Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मोहोळ तालुक्यात अतिवृष्टीचा कहर, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. आमदार राजू खरे आणि उमेश पाटील यांची अजितदादा पवार यांच्याकडे तातडीच्या मदतीची मागणी. मोहोळ तालुक्यात 11 ते 28 सप्टेंबर दरम्यान झालेल्या सलग अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेती पिके, बांधकामे, घरं आणि जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार राजू ज्ञानू खरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांनी आज मुंबईत सह्याद्री अतिथीगृह येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली आणि तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याचे निवेदन सादर केले. तालुक्यातील 9 पैकी 8 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसला असून शेटफळ आणि पेनूरच्या काही भागांशिवाय एकूण 41 गावे अतिवृष्टीग्रस्त घोषित करण्यात आली आहेत. काही भागात 15 ते 18 इंचांपर्यंत पाऊस, तर टाकळी परिसरात 82.20 मिलीमीटर, वाघोली जामगाव परिसरात तब्बल 90 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. आमदार राजू खरे यांनी यावेळी शासनाकडे पुढील मागण्या केल्या आहेत. सर्व 41 गावांची पंचनामे तातडीने करून मदत द्यावी. कृषी व महसूल विभागाने संयुक्त सर्वेक्षण करून नुकसान अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावा. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, घरांचे आणि जनावरांची नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे. आमदार खरे यांनी स्वतः अनेक गावांची पाहणी केली असून पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी चिंतेत असल्याचे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही या निवेदनाकडे सकारात्मक प्रतिसाद देत तातडीने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. मोहोळ तालुक्यातील शेतकरी अजूनही शासनाच्या मदतीची वाट पाहत आहेत. आता शासन तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.